जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई, शेतकऱ्यांची हलाखीची परिस्थिती, महागाई आदी समस्यांचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचे नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवार समीर भुजबळ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धनराज महाले यांनी संयुक्तरित्या आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, काँग्रेसचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक उपस्थित होते. निवडणूक अर्ज दाखल करून सर्वच पत्रकारांना सामोरे गेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धनराज महाले व नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार समीर भुजबळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ज्या पाच वर्षात, मागच्या पाच वर्षात भाजपची आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहांची एकच कामगिरी झाली की अडवाणींसारखे जे दिग्गज नेते मागच्या वेळी जाहीरनाम्याच्या पहिल्या पानावर होते त्या सगळ्यांना घरी पाठवलं आणि स्वतः एकटेच आता भारतीय जनता पक्षाचे मालक झालेले आहेत. आणि आज जो जाहीरनामा जाहीर केला त्यांनी काल, त्या जाहीरनाम्यात जरा तपशील जर बघितला तर त्या जाहीरनाम्यात काहीच दम नाही आणि यांच्या जाहीरनाम्यावर आता विश्वास कोण ठेवणार? पाच वर्ष या देशाला फसवण्याचं काम ज्या जाहीरनाम्यातून झालं त्यात आता पुन्हा नव्या जाहीरनाम्यावर विश्वास ठेवण्याची गरज या देशातल्या लोकांना नाही. त्यांनी जे या कालच्या जाहीरनाम्यात जाहीर केलं त्यात फारसा काही दम आहे असं मला वाटतं.
नाही, अंकुश काकडेंचं तसं काही वाटलं असेल अंकुश काकडेंना तर निश्चित स्वतः विरोधी पक्षनेते आमचे अंकुश काकडे त्यांचं जे काही समाधान करतील. नाही, आमचे विरोधी पक्षनेते आज तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी करताच काम करतील याची खात्री मला.
देशाची राज्यघटना संकट असल्यामुळे देशाची लोकशाही संकटामध्ये आहे. या देशाला आर एस एसच्या इशाऱ्यावर चालणारं बी जे पीचं सरकार, यामुळे हा देश संपूर्ण संकटात सापडलेला आहे. आणि प्रश्न असा येतो की सरकार मोदीचं वन मॅन गव्हर्नमेंट आणि बी जे पी म्हणजे टू मॅन आर्मी, मोदी आणि शहा, अशा प्रकारचं सरकार सुरू आहे. त्याच्यामुळे लोकशाही रसातळाला जाते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण जे सेक्युलर पक्ष आहेत, आम्ही सर्व महाआघाडीमध्ये एकत्र आलो आहोत आणि धर्मनिरपेक्ष शक्ती एकत्र येऊन उद्याच्या या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे भाजप आणि सेनेचा पराभव होईल आणि आमचे मोठ्या संख्येने उमेदवार निवडून येतील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
हा बी जे पी पक्ष जो आहे साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी वापरून विरोधी पक्ष त्यांच्या विरोधी जे जे उभे राहतील त्यांच्यावर दडपण आणण्याचं काम सुरू आहे.
बूम खाली घे रे संदेश.
माणिकराव कोकाटेवर दोन हजार चौदाला काहीतरी त्यांची चौकशी काहीतरी चालू होती, त्याच्यानंतर पाच वर्ष कोणीही त्याला हात लावला नाही आणि ते निवडणुकीला उभे राहत आहेत असं म्हटल्याबरोबर त्यांच्यावर अशा प्रकारचे जे आहे चौकशी सुरू करून त्यांना त्या चौकशीमध्ये गुंतवणे हे जे आहे लोकशाहीला धरून होत नाही.
संदेश, खाली घे.
मी त्याचा निषेध करतो.
दिंडोरी तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पावसाचंही पाणी पडतं. हे पाणी नारपार असेल, वळण योजना असेल किंवा इतर योजनांद्वारे हे संपूर्ण मतदारसंघामध्ये कसं मिळेल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात एम I D C आहे. त्या एम I D सीचंही पुनर्जीवन करून आणि त्या ठिकाणी बेरोजगारींना रोजगार कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं कर्तव्य आहे.
काल रामदास आरोकांचा मेळावा झाला, अं, त्यांनी अं, भाजपला पाठिंबा दिला.
हो, आपण फिरत आहात.
काही फ- फरक जाणवू शकतो का?
रामदास चारोस्करांचं प्रत्येक निवडणूक आली काय असा काहीतरी कोणाला पाठिंबा असतो, ही नव्याने आम्हाला त्या गोष्टीची सवय झालेली आहे की प्रत्येक निवडणूक आली की एक वेगळा पाठिंबा कोणाला तरी असतो आणि त्यासाठी ते प्रसिद्ध आहेत.
हरिश्चंद्र चव्हाण आपल्याला काही मदत करणार आहे?
हरिश्चंद्र चव्हाण साहेबांनी मदत करतीलच. कैलासवासी हरिशंकर महाले आणि हरिश्चंद्र चव्हाण साहेब यांचे फार जवळचे आणि निकटचे संबंध होते आणि नक्कीच मला आमचे वडील गेल्यानंतर पितृतुल्य म्हणून ते राहिलेले आहेत आणि नक्कीच माझ्याबाबत ते विचार करतील.
ओके.
याप्रसंगी डॉक्टर तुषार शेवाळे, ॲडव्होकेट रवींद्र पगार, कोंडाजी मामा आव्हाड, विष्णुपंत म्हैसदुने, शरद आहेर, रंजन ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस मित्र पक्षांच्या संयुक्त आघाडीचे प्रमुख उमेदवार उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.